आणि आता बातमी ती म्हणजे बंद एसटीमुळे प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना खेडवासियांना करावा लागलाय. आज सोमवारी दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान खेड पोलीस स्टेशन पासून तीनबत्ती नाकापर्यंत तसेच खेड पोलीस स्टेशन पासून शिवाजी चौकापर्यंत दुचाकी, चारचाकी यांच्या लांबच्या लांब रांगा इथं पाहायला मिळाल्या. याचं कारण म्हणजे शिवटर रोडवरून येणारी एस टी बस ही वाटेतच बंद पडली आणि यामुळे प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. या वाहतूक कोंडीचा फटका विद्यार्थी आणि खेडमधील बाजारपेठेत आलेले नागरिक तसेच तहसील कार्यालयात आलेले कर्मचारी या सर्वांनाच बसला. अर्धा तास होऊन देखील बंद पडलेली गाडी याकडे कोणीही एस टी अधिकारी आलाच नसल्याने प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. एसटीच्या बंद पडण्याच्या या घटना नेहमीच आणि वारंवार घडत असल्यामुळे खेड दापोली रोडवरून वाहतूक करणाऱ्या नागरिकांना याचा चांगलाच फटका बसतोय. वाहन चालक आणि विद्यार्थी तसेच ग्रामीण भागातून येणाऱ्या नागरिकांनी याबद्दल आता तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तर येथील अरुंद रस्त्यांवरती शासनाने कोणती तरी ठोस उपाययोजना करावी अशी मागणी आता नागरिक सध्या जोर धरून आहेत. तर माझे सहकारी मंदार आपटे यांनी या ठिकाणचा आढावा घेतलाय.
आता आपण आहोत खेड पोलीस स्थानकाच्या बरोबर समोर आहोत. दुतर्फा लाईन आहे. हे बरोबर अर्धा तास झालाय. याचा बरोबर फटका आज सोमवार असल्याने, आज सोमवार आहे आणि ग्रामीणमधून अनेक लोक कामासाठी आलेले आहेत. आपण पाहू शकतोय माझ्या दोन्ही बाजूला माझ्या दोन्ही बाजूला दुतर्फा लाईन आहे. पोलीस प्रशासन प्रचंड प्रमाणात वाहतुकीचा खोळंबा करतंय आणि विशेष म्हणजे वाहनांच्या लांबच लांब रांगा आहेत. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की माझ्या दोन्ही बाजूला त्यांनी दाखवायचंय. प्रचंड प्रमाणात लोकांची खरेदीसाठी आलेली ही लांबच लांब रांग आहेत. मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी आहे. व्यापाऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावरती गाड्या आपण पाहतोय. फटका बसलेला आहे तो ग्रामीणमधून खरेदीला आलेल्या लोकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, रिक्षा चालकांसाठी. काही वेळेला हमरातुमरीची ही वेळ आलेली आहे. कॉर्नरचा जो कॉर्नर आहे तिथे अर्धा एक तासापूर्वी एस टी बंद पडलेली आहे आणि एस टी बंद पडल्यामुळे आज संपूर्ण ट्रॅफिकचा, वाहतुकीचा खोळंबा झालेला आहे. अनेक विद्यार्थी किंवा ग्रामीण भागामधून अपना बाजार असेल किंवा महत्त्वाचा जो मुख्य बाजारपेठ आहे तिथे खरेदीला जी लोकं आलेली आहेत त्यांचा त्या लोकांना त्याचा सामना करावा लागतोय. अनेक विद्यार्थी आहेत, अनेक दुचाकीवाले आहेत, अनेक महिला आहेत, यांना सगळ्यात फटका बसतोय. मगाचपासून अर्धा तास झालाय. काही वेळेला हमरीतुमरीचं इथे वातावरण निर्माण झालेलं होतं. वाहन चालकांमध्ये हमरीतुमरीची वेळ आलेली होती. पोलीस प्रशासन इथे कोणीही दिसत नाहीये. माझ्या पाठीमागे आपण बघू शकतोय बरोबर कॉर्नरला एस टी प्रशासनाचा ढोंबळ कारभार आपण म्हणू शकतो.
आणि नेहमीच असं काही ना काहीतरी एस टीच्या बाबतीत घडत असतं. तसं आज पुन्हा एकदा बघायला मिळालं. बंद पडलेली एस टी आहे. त्या बंद पडलेल्या एस टीमुळे हा सगळा प्रकार झालेला आहे. वाहन चालकांमध्ये प्रचंड नाराजी पसरलेली आहे. एस टीचा कोणीही कर्मचारी इथे अजून आलेला नाही, वाहक आणि चालकच आलेले आहेत. त्याच्यामुळे अजून किती वेळ याचा सामना करावा लागतोय हे पाहणं औत्सुक्याचा विषय आहे. कॅमेरामन सागर अंजरलेकरसह मंदार आपटे, दीप न्यूज. धन्यवाद.